6 वाजलेत आणि कृष्णा बघा अजून झोपलाय, कारण आता सध्या स्कूल जी आहे ती 2 दिवसापासून 2 ते 4 होती आणि त्याचं असं आहे ना, दिवसातून एकदा तरी झोप पाहिजेच त्याला. तर तो जसाही स्कूलवरून येतोय तसा झोपायला जातोय आणि 6-7 वाजेपर्यंत आरामात झोपतोय. तर काल तर मी त्याला झोपू दिलं नव्हतं एवढं, लगेचच उठवलं होतं, पण आज मी त्याला झोपू देणार आहे. आज आहे सॅटर्डे, सो रात्री थोडंसं रिलॅक्स राहील. आणि सॉरी आज आहे फ्रायडे आणि उद्या आहे त्याला सुट्टी. मला तर काही रिलॅक्स नाही, मला टिफिन असेलच, पण तो तरी झोपेल जरा जास्त वेळ आणि माझी तेवढी अजूनच एक्स्ट्राची कामं होतील. मी आता आधी रेडी होते आणि जसं व्लॉग होईल पुढे तसं सुरुवात करते व्लॉगची. चला, अधात मधातच व्लॉग सुरू केलेला आहे पण त्याला पूर्ण करूया. आधी फ्रेश होते, घर थोडंसं पुसायचं बाकी आहे, घर वगैरे पुसून घेते. सो चला. सो गाईज, संध्याकाळचं जे पण रुटीन आहे ते सर्व डन झालेलं आहे आणि आत्ता जे आहे जेवण बनवण्याची वेळ आहे, पण त्याआधी म्हटलं चहा ठेवून घेऊया आणि मस्त निवांत चहा पिऊन झाली की मग जरा कामांना चांगली सुरुवात होते आणि कामही आपल्याला समजतात पटापट की कुठलं काम करायचं आहे, काय करायचं आहे. म्हणून संध्याकाळचं जे काही आहे घर झाडून पुसून देवपूजा वगैरे सर्व डन झालेलं आहे. कृष्णा जो आहे तो अजूनही झोपलेला आहे, सो त्याला झोपू देते, म्हणून फॅनचा आवाज तुम्हाला जरा येईल, यामध्ये हवेचा आवाज जास्त येईल कारण तो झोपलेला आहे तिथे. त्यानंतर आज जेवणात काय बनवायचं आहे तर हे जे आहे सुरण, जे मी बनवणार आहे पहिल्यांदा. आता मलाही याची आयडिया नव्हती काय आहे, पण एक ब्लॉग मला आलेला होता ज्या दिवशी हे सुरण माझ्या घरी आलं त्याच दिवशी मला एक ब्लॉग आलेला आणि त्यामध्येच तिने असं म्हटलेलं होतं की याने जे आहे तर याला कट वगैरे करताना तेल यूज करायचं, कारण याने हातांना खाज वगैरे सुटते. आणि जसंही नवऱ्याने घरी आणलं तर मला फार भीती वाटत होती त्याला बनवण्याची आणि खाल्ल्यावर सुद्धा म्हणजे घशामध्ये पोटामध्ये वगैरे आपल्याला त्रास होतो असं तिचं म्हणणं होतं. सो मला तर काही आयडिया नाही आहे. मी तरी पण त्यानंतर 2-3 व्हिडिओ अजून बघितले की याने काही साईड इफेक्ट वगैरे होता का, पण तरीही रिस्क घेणार नाही आहे आणि मी आणि कृष्णा आम्ही अजिबात खाणार नाही आहे. सो एवढंसं सुरण आणलेलं आहे मनीषने, म्हणजे 2 तुकडे आहेत त्याचे बघा, एक तर हा असा आहे एवढा आणि एक आहे हा असा छोटा. सो आता हे दोघं बनवायचे आहेत आणि रेसिपी तर बघा, मला कुठलीही रेसिपी सांगा मला येते आरामात बनवता कुठली पण रेसिपी, फक्त त्याचे साईड इफेक्ट काय असतात हे माहीत नसतं, ते चेकआउट करावं लागतं एकदा. आणि तरीही मी रिस्क घेणार नाही आहे आणि मी ते सुरण काही खाणार नाही आहे, पण मनीषसाठी ते बनवायचे. सो आजच्या जेवणामध्ये त्यांना तेच बनणार आहे. आम्हाला आहे थोडंसं बटाट्याची भाजी वगैरे, सो त्यामध्ये आमचं डन होऊन जाईल. सो चला आधी चहा ठेवूया आणि मग जेवण बनवायला सुरुवात करूया.
तर साईडला तुम्हाला दिसतच असेल की चहा मी ठेवलेली आहे आणि अधात मधात अशी मी व्लॉगला सुरुवात केलेली होती, कारण सुरण मला बनवायचं होतं आणि ते मी व्लॉगमध्ये कधीच शेअर केलेलं नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला व्लॉगला सुरुवात करूया आणि जे काही रेसिपी वगैरे आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया. अगदी सोपी आणि सिंपल ही भाजी बनवायची होती, पण तिला बनवायला ते जास्त मला भीती वाटत होती. तर बघा, बऱ्याच जणींचं असं असेल की ज्यांनी बऱ्याचदा ते सुरण बनवलेलं असेल ना, तर त्यांचं असं असेल की यात काय एवढं घाबरण्यासारखं आहे. तर बघा, मी ते सुरण जे आहे ते कधीच बनवलेलं नव्हतं आणि नाही मी कधी आयुष्यात ते खाल्लेलं आहे. आणि त्यानंतर मला सडनली तो व्लॉग येतो सुरणचा आणि ते मी ऐकते सर्व आणि सुरण माझ्या घरी येतं. सो ह्या गोष्टींचं जे कॉम्बिनेशन जे घडून आलेलं आहे ना, त्यामुळे ती मनामध्ये एक भीती असते की खरंच याने असं काही होत असेल का. आणि ती जी व्लॉगवाली होती तिने जे रिॲक्ट केलेलं होतं त्या व्लॉगमध्ये ते बघून अजून जास्त भीती <laughs> वाटत होती, कारण ती जे सुरण तिने कट करायला घेतलं होतं तर ते तिने विदाऊट हातांना तेल न लावताच तिने ते कट करायला घेतलं. आणि मग तिने जे पुढे सांगितलेलं होतं की खूप जास्त माझ्या हातांना खाज सुटते आणि माझ्याने जे आहे ते भाजी वगैरे पण पुढे बनवलं गेलं नाही, माझ्या नवऱ्यानेच ते सर्व डन केलं, तर मलासुद्धा ह्याची भीती वाटते, असं तिने सर्व शेअर केलेलं होतं. आणि ते बघून मग मला भीती वाटत होती की ही भाजी बनवायची की नाही बनवायची, खरंच याने असं काही होत असेल का. आणि मग एक मनात अजून विचार की तेल लावून पण जर फरक नाही पडला मग काय. सो हे सर्व काही होतं. आता एकदा मी ते बनवून बघितलं आणि एक कॉन्फिडन्स जो असतो ना तो मला येऊन गेला त्याबद्दल. त्यामुळे आता काही पुढे टेन्शन नाही आहे सुरण बनवण्याचं. पण जी गोष्ट आपण पहिल्यांदा करतो ना, तर ऑब्व्हियसली त्याच्याबद्दल जर आपण काही ऐकलेलं असेल तर मनामध्ये थोडंफार कुठं ना कुठं ते आपल्याला वाटतंच की असेल का खरंच असं काहीतरी. आणि आता बनवायचं तर आहे, पण त्याला <laughs> खायचं की नाही खायचं हे पण एक प्रश्न असतो. आणि तरी पण मला ते काही भाजी आवडलीच नाही, ती मनीषनेच संपवली आणि कृष्णा तर आमचा खाणारच नव्हता अशी भाजी. ओके, चहा ठेवून घेऊया म्हटलं होतं, सुरण कट करून पाण्यामध्ये टाकून ठेवलं आणि आता मी चहा प्यायला निवांत बसणार आहे. कृष्णाही झोपलेला होता, म्हटलं चला तोपर्यंत हे जीवनविद्याचं जे पुस्तकाला मी सुरुवात केलेली आहे वाचायला ते डन करून घेऊया. छोटंसं पुस्तक होतं त्यामुळे ते माझं दीडच दिवसात संपलं. आदल्या दिवशी थोडंसं वाचलं आणि नंतर जे होतं दुसऱ्या दिवशी मी त्याला जेव्हा कृष्णा स्कूलला गेला बसली एकदाची आणि ते पूर्ण संपवलं, कारण एकदम थोडंसंच होतं ते, जास्त काही रीड करायचं नव्हतं त्यामध्ये. पण पुस्तक रीड करायला मला खूप आवडतं आणि मग ते कुठलंही पुस्तक असलं तरीही चालतं, पण सगळी पुस्तकं मला रीड करायची आहेत. आणि हेच माझं मी ठरवलेलं आहे की सर्व पुस्तकं आपल्याला वाचायची आहेत, जी आपल्या डोळ्यासमोर येतील ती संपवायची आहेत, ती आवडो अगर ना आवडो म्हणून. आणि बुक्स रीड करण्यासाठी माझा टाईम कसा असतो तर बघा, I make sure की झोपण्याआधी 15 ते 20 मिनिट तरी बुक रीड करूया. पण कधी कधी ना चहा पित असताना पण मी बुक रीड करून घेते की एखादं पेज जरी वाचलं गेलं ना, माइंड जो आहे तो फ्रेश होऊन जातो आणि म्हणून मग मला ना ते बुक्स जे आहे ते वाचायला आवडतं. तर झोपण्याआधी 15-20 मिनटं तरी मी बुक रीड करते आणि बुक्सचं एखादी पान जरी वाचलं ना तर झोप खूप छान लागते. जसं पहिले असायचं ना स्कूल टाईममध्ये की जसंही आपण वाचायला बसलो की आपल्याला झोप यायची, मम्मी सांगायची की चल अभ्यास कर आता, रात्री वगैरे वाचन कर काहीतरी झोपण्याआधी. तर तेव्हा आपण वाचायला बसलो की आपल्याला खूप जास्त झोप यायची आणि तेच हे रिझन आहे की आपल्याला वाचताना झोप येते. आणि मग हे बेस्ट ऑप्शन आहे, जर झोप येत नसेल तर बुक्स घेऊन बसा आणि असं बुक्स रीड करा ज्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, अजिबात नाही आहे ते बुक्स रीड करण्यामध्ये इंटरेस्ट, तेव्हा तुम्हाला नक्की आपोआप झोप येईल. हा जो मंत्र आहे ना तो तुम्ही स्वतःवर अप्लाय करा, बघा रात्रीची झोप जी आहे ना ती आपोआप यायला लागते अशा प्रकारचे बुक्स रीड केले तर. आणि माझं असं आहे मोस्टली मला जे आवडतात ना तेच बुक्स घरी येतात, पण असे काहीतरी माझ्याकडे एक्स्ट्राचे बुक्स आहेत ज्यामध्ये मला कदापिही इंटरेस्ट नव्हता पण ते मी वाचून संपवलेले आहेत, तर तेच मी डबल वाचायला घेते. म्हणजे मग झोप जी आहे ती आपोआप येते. आणि सध्या रात्रीच्या झोपेचा जो आहे तो थोडासा प्रॉब्लेम माझा सुरू झालेलाच आहे, म्हणून हे बेस्ट ऑप्शन मी निवडलेलं आहे की बुक्स रीड करायला बसायचं आणि आपोआप झोप यायला आपल्याला लागते. असो, कृष्णा झोपेतून उठून आलेला होता आणि सध्या त्याचं असं आहे की स्कूलचा टायमिंग चेंज झाला आहे, त्यामुळे त्याची झोप होत नाही आहे आणि मुलांना मस्तीही खूप असते अगोदरच, त्यामुळे तो खूप जास्त थकून जातो. आणि जसाही तो आज स्कूलवरून आला त्याने फ्रेशसुद्धा व्हायचं ठरवलं नाही. त्याला बोलली की फ्रेश वगैरे हो, थोडं काहीतरी खाऊन घे, तर काहीच नाही, तो डायरेक्ट जाऊन झोपला. आणि स्कूलचा युनिफॉर्म जो आहे तो तसाचा तसा होता. आत्ता कुठं मी त्याला फ्रेश केलं आहे थोडंसं आणि मग त्याचं असं आहे की आता भूक लागली आहे, इकडे तिकडे शोधणं चालू आहे. सो त्याला जे बनवलेलं आहे ते थोडंसं मी गरम करून दिलं आणि मग त्याने ते खाल्लं. आणि आता वेळ होती, माझा पुढचा स्वयंपाक जो आहे त्याची तयारी करायची आणि त्याचा जो अभ्यास आहे तो डन करायचा. माझं एक असतं की संध्याकाळची जी वेळ असते 6 ते 7ची, तर त्या वेळामध्ये त्याचा अभ्यास जो आहे तो झाला पाहिजे, नाहीतर 8 वाजेपर्यंत कसं तरी त्याचा अभ्यास पूर्ण झालाच पाहिजे. कारण त्यानंतर जे असतं माझी कामं जी असतात ती खूप जास्त वाढतात आणि त्याचा जो अभ्यास आहे तो राहून जातो. आणि रात्रीचा त्याचा टाईम जो असतो तो त्याच्या पप्पांसोबतचा असतो, पुढचा माझा टाईम नसतो त्याला सांभाळण्याचा. तर रात्री तो झोपेपर्यंत त्याच्या पप्पांजवळ असतो आणि कधीतरी असं असतं की मग मम्माच पाहिजे, पण आता सध्या तरी त्याच्या पप्पांसोबतच त्याचा टाईम असतो रात्रीचा. मग ते गेम्स खेळणं असो, बुक्स रीड करणं असो या मोबाईलमध्ये काही बघणं असो, ते पप्पांसोबतच असतं. म्हणून मग माझा आणि त्याचा जो आहे तो 9 नंतर जास्त संपर्क येत नाही आणि त्यामुळे मग त्याचा जो अभ्यास आहे तो घेण्याचा राहून जातो. म्हणून ह्या वेळेला मी माझं काम जे आहे ते पण संपवते आणि त्याचाही अभ्यास घेत असते. हे अशा प्रकारचं रुटीन जे आहे ते चालत असतं. सुरण जे आहे ते इथे मी आता कुकरमध्ये शिजवायला लावलेलं होतं. त्यामध्ये हळद, मीठ आणि लिंबू ॲड केलेला होता.
आणि कृष्णा बघा किती छान असं शांत बसून त्याचा त्याचा <laughs> अभ्यास जो आहे तो डन करतोय. असं मुलांना बघून ना खूप छान अशी फिलिंग येते की किती गोंडस बाळ आहे आणि मस्ती करतं तेव्हा खूप जास्त संताप येतो त्यांच्यावर. पण असं काहीतरी शांत असले, ते झोपलेले असले किंवा असं शांततेत अभ्यास करतायत तेव्हा मग त्यांच्यावर खूप जास्त प्रेम होतं आपल्याला. असो, भाजीची रेसिपी जी आहे ती मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये देणारच आहे. सो ती व्हिडिओ तुम्ही एकदा क्लिप चेकआउट करणार, शॉर्ट्समध्ये येईलच ती रेसिपी लवकर. बघते आता कधी वेळ भेटतो, कारण 2-3 रेसिपी आहेत अजून. पण सुरणची जी भाजी आहे तिचा नंबर जो आहे तो मी आधीच लावेल. सिम्पल असं मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर वगैरे ॲड करून, टमॅटोची प्युरी ॲड करून, कांदा टाकून अशी मी मस्त सुरणची भाजी बनवलेली होती. आत्ता वेळ होती चपात्या बनवण्याची आणि त्यासोबत जी आहे बाजरीची भाकरही छान लागली असती आणि ज्वारीची भाकरही छान लागली असती. पण बेस्ट ऑप्शन मी इथं चॉईस केलं की ते म्हणजे चपात्या, की म्हटलं पीठही नव्हतं घरात तसं बघायला गेलं तर, त्यामुळे मग मी चपात्या बनवायला घेतल्या आणि पटपट माझं काम जे आहे ते मी डन करत होती. पटपट काम डन करण्याचं रिझन मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे. आणि आता सध्या जे आहे ना ते कृष्णालाही बरं नाही आहे, माझीही तब्येत बरी नाही आहे. हे जे व्लॉग शूट करत होती मी तेव्हा आमच्या दोघांचीही तब्येत बरी नव्हती. मध्ये कृष्णाची 3 दिवस स्कूल गेलेली होती आणि नंतर ही जी दुपारची शिफ्ट त्याची झाली तेव्हापासून तो स्कूलला जायला लागला होता. सो तब्येत बरी नसल्यामुळेच त्याची स्कूल जी आहे ती खूप जास्त मिस झालेली होती. त्यामुळे त्याचा जो अभ्यास आहे तो पण जास्त कव्हर करायचा होता. सो खूप जास्त लोड होता ह्या वीकमध्ये माझ्या मागे आणि म्हणूनच व्लॉग जे आहे ते 2 दिवसाआड 3 दिवसाआड असे येत होते. असो, अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ होता. सुरणची भाजी आणि चपात्या आज जेवणामध्ये बनलेल्या होत्या. I hope की तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल please like, share and subscribe. Thank you so much for watching. Bye.